तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या खूप शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन आहे आणि आपण आज लक्ष्मीची पूजा केली आहे, तुम्ही बघू शकता. तसंच इतर देवतांची देखील पूजा केली जाते. तर ही पूजा कशी करायची ते मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर लक्ष्मीपूजनासाठी काय लागणार आहे ते आपण आधी बघून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागेल लक्ष्मीचा फोटो. तुम्ही फोटोऐवजी मूर्ती देखील घेऊ शकता. आपल्याला लागेल पाण्याने भरलेला कलश, त्यावर मी असं स्वस्तिक काढून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि एक दोरा गुंडाळून ठेवला आहे. आपल्याला लागेल तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, अगरबत्ती, माचीस, हळद, पिंजर, अक्षता, अगरबत्तीचं स्टँड आणि इथे मी पंचामृत घेतला आहे. इथे मी दोन्ही साईडला समई घेतले आहे, तुम्ही बघू शकता. समईच्या खाली आपल्याला विड्याचे पान ठेवायचे आहे. सोबतच इथे मी दोन तामण घेतले आहेत, हे पंचपात्र आणि पळी. यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे फुलं घेतले आहेत, ज्यात दुर्वा देखील आहे, जास्वंदाचं फुल आहे, गोंडे आहेत. आपल्याला तीन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, एक रुपयाचे नाणे, हे आंब्याची टाळं घेतली आहेत, विड्याची पानं आणि हे कापसाचे वस्त्र. सोबतच आपल्याला लागेल तांदूळ, धणे, लाया, गहू आणि बत्ताशे. हे तुम्ही पाच देखील घेऊ शकता किंवा सात देखील घेऊ शकता. नैवेद्यासाठी मी ते ड्रायफ्रुट्स घेतले आहेत, काजू कतरी घेतली आहे आणि ते आहे तिथे केरसुनी, गणपतीची मूर्ती आहे आणि हे श्रीयंत्र आहे. त्याचबरोबर आपल्याला लागेल पाणी. इथे मी लक्ष्मी म्हणून पैसे घेतले आहे आणि सोन्याचे दागिने. एक नारळ लागणार आहे. हे बसण्यासाठी बैठक, हात पुसण्यासाठी रुमाल आणि हे देव पुसण्यासाठी रुमाल. आपलं पूजेचं सगळं साहित्य तयार आहे. आपण आता पूजेला सुरुवात करूया. कोणतीही पूजा असू दे, आपल्याला आधी रांगोळी काढून घ्यायची आहे. लक्षात घ्या, रांगोळी पांढरी ठेवायची नाही, त्यामध्ये आपल्याला रंग भरून घ्यायचे आहे. रंग नसतील तर हळद पिंजर भरलं तरी चालेल. तर आता आपण दीप प्रज्वलित करून घेऊया. सगळ्यात आधी हळद पिंजर लावून अक्षता वाहून आपल्याला फुल अर्पण करायचं आहे. आता इथे आपल्याला एक साईडला तांदळाच्या राशी लावून घ्यायची आहे, जिथे आपण लक्ष्मीची मूर्ती किंवा फ्रेम ठेवू. तर इथे आपण लक्ष्मीला स्थानपन्न करत आहोत. आता आपल्याला इथे कलशाची स्थापना करायची आहे, म्हणून इथे पण आपण तांदळाची राशी घालून घेऊया. हे असं आपण कलश इथे स्थापन करायचं आहे. त्यामध्ये असे आंब्याचे टाळे घालून घ्या.
आंब्याचे टाळे घालून झाले की आपल्याला पूजा करायची. त्यामध्ये हळद, पिंजर, अक्षता आणि एक फुल अर्पण करायचं आहे. त्यावर असा नारळ ठेवून घ्या. आता आपल्याला असे विड्याची पानं लावून घ्यायची आहेत गणपती बाप्पासाठी, श्रीयंत्रासाठी, कुबेर देवतासाठी आणि आपले सगळे देवदेवता त्यांच्यासाठी. ह्या सगळ्यावर आपण असे तांदळाच्या राशी ठेवून घेऊया. हे आपल्या देवांचं बैठक असेल. तर आता आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता करता तुम्ही गणपती बाप्पाचे मंत्र किंवा स्तोत्र जे येत असेल ते म्हणू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर हे पंचामृताने अभिषेक करून पुन्हा आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता एक स्वच्छ रुमाल घेऊन आपण गणपती बाप्पाला पुसून घेऊया. त्यानंतर त्यांना त्यांच्या जागी स्थानपन्न करून घेऊया. आता आपण श्रीयंत्राचे अभिषेक करून घेऊया. तर आधी पाण्याने अभिषेक करायचा आहे. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पुन्हा आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाला की आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. पुसून झालं की आपल्याला त्यांना पण स्थानपन्न करायचं आहे. इथे आपण सुपारी घेतली आहे कुबेर देवता म्हणून. जर तुमच्याकडे कुबेर देवतेची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती घेऊ शकता. सर्वप्रथम पाण्याचा अभिषेक. ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक.
पुन्हा पाण्याचा अभिषेक घालून आपण पुसून घेऊ. आता आपण पुसून घेऊ, त्यांना स्थानपन्न करूया. आता आपण सर्व देवदेवतांचं एक स्वरूप म्हणून एक सुपारी ठेवूया. त्याला सुद्धा आपण अभिषेक करायचा आहे. आधी पाण्याचा अभिषेक, नंतर दुधाचा अभिषेक किंवा पंचामृताचा अभिषेक. हे करत असताना तुम्ही तुमच्या कुलदेवतेचे स्मरण करू शकता. आता आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. त्यासाठी पळीनी हातावर पाणी घ्यायचं. ओम केशवाय नमः आणि हे पाणी आपल्याला ग्रहण करायचं आहे. ओम माधवाय नमः. आता आपण सगळ्या देवदेवतांची पूजा करून घेऊया. तर सगळ्यात आधी गणपतीला हळद, पिंजर, अक्षता वाहूया. फूल अर्पण करूया, दुर्वा, त्याचसोबत आपण श्रीयंत्राचे पूजा करूया. हळद, पिंजर, अक्षता आणि फूल अर्पण करून कुबेर देवतेची पूजा करूया. हळद, पिंजर, अक्षता, फूल अर्पण करायचे आहे. त्याचसोबत आपले सगळे देवदेवतांचे स्मरण करून सगळ्यांची एकच पूजा करून घ्यायची आहे. हळद, पिंजर, अक्षता आणि फुल अर्पण करून आता सगळ्यांना आपण हे कापसाचे वस्त्र घालून घेऊया. इथे आपण कलशाची पूजा करून घेऊया. हळद, पिंजर, अक्षता आणि एक फुल अर्पण करूया. सोबतच लक्ष्मीची पूजा करूया. हळद, पिंजर, अक्षता आणि फुल अर्पण करूया. आता आपण इथे तांदळाच्या अशा पाच राशी मांडून घेऊया. तुम्ही सात देखील मांडू शकता. लक्ष्मीपूजा म्हटलं की आपलं घर धनधान्याने भरलेलं असावं असं प्रत्येकालाच वाटतं. त्यासाठीच हे धान्याने भरलेले हंडे आपण ठेवायचे आहेत. इथे मी तांदूळ, धने, लाया, गहू आणि बत्ताशे ठेवले आहेत. आपण लक्ष्मी मातेला नैवेद्य म्हणून ड्रायफ्रुट्स ठेवू शकतो, त्याचसोबत मिठाई देखील ठेवू शकतो. देवाला इथे पाच प्रकारचे फळं, सोबतच दिवाळीचा फराळ, आता आपण नैवेद्य अर्पण करूया. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केरसुनीला देखील जास्त महत्त्व आहे. मग आपण केरसुनीची पूजा करूया. त्याला हळद, पिंजर, अक्षता आणि फुल अर्पण करूया. सोबतच आपल्याला या लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. त्याला देखील आपण हळद, पिंजर, अक्षता आणि फुल अर्पण करूया. आता आपल्याला एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा त्यांना हळद, पिंजर, अक्षता वाहून दीप प्रज्वलन करायचं आहे. अक्षता आणि एक फूल वाहून दीप प्रज्वलन करायचं आहे. आता आपण सर्व देवांची आरती करून घेऊया. आता अगरबत्ती दाखवूया. तर अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झाली आहे. तुम्हाला ही पूजा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या घरी देखील अशीच छान पूजा मांडा. तुम्हा सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या आणि दिवाळीच्या खूप शुभेच्छा.